नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजपासून अकरावी प्रवेशाची प्रक्रिया सुरू, मात्र 2 दिवस राहणार सरावाचे. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर. दहावीचा निकाल लागताच अकरावीची प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. अकरावी प्रवेशासाठी 21 ते 28 मे दरम्यान होणार विद्यार्थ्यांची प्रत्यक्ष नोंदणी. विद्यार्थी संख्या 3.21 लाख, परंतु कॉलेजेसमध्ये महाविद्यालयामध्ये जागा अवेलेबल 4.61 लाख एवढ्या अवेलेबल असल्यामुळे प्रत्येकाला प्रवेश मिळणारच आहे. परंतु नोंदणी जर केली नसेल तर तुम्हाला अकरावीचा प्रवेश मिळणार नाही आणि अकरावीचा प्रवेश मिळण्यासाठी नोंदणी ही आवश्यक केलेली आहे, त्यामुळे नोंदणी करावी लागेल. जर नोंदणी केली नाही तर अकरावी प्रवेशासाठी व्यवस्थापन मॅनेजमेंट कोट्यामधून प्रवेश घ्यावा लागेल आणि यासाठी त्यांचे डोनेशन आणि फी ही वेगळी भरावी लागेल. कॉलेजेस ट्युशन टायअपचा चाप ये केंद्रीय पद्धतीने अकरावीचा प्रवेश होत असल्याने बरेच ट्युशन क्लासेस या कॉलेजशी टायअप असल्यामुळे आता या टायअप पद्धतीला चाप लागेल असे पालक आणि विद्यार्थ्यांना वाटत असले तरी बऱ्याच ट्युशन क्लासेस या विद्यार्थ्यांना सांगतात की आपल्या या ट्युशनचे या शाळेशी या महाविद्यालयाशी टायअप झालेले आहे आणि तुम्ही तिथे प्रवेश घ्या. अशा प्रकारची व्यवस्था आज झालेली आहे. अकरावीच्या प्रवेशातून 2000 शाळांनी दांडी मारलेली आहे, नोंदणीच केलेली नाही. शोध घेण्याचे शिक्षण विभागासमोर आव्हान झालेले आहे. महाराष्ट्रातील अकरावीचे वर्ग असलेल्या शाळा, अकरावी प्रवेशासाठी नोंदणी झालेल्या शाळा तर नागपूर जिल्ह्यामधून 1275 शाळा यांनी नोंदणी केलेली आहे, तर अमरावतीमधून 1422 शाळांनी प्रवेश प्रक्रियेसाठी नोंदणी केलेली आहे. कोल्हापूर विभागामधून 936 तर लातूर विभागामधून 625, मुंबई विभागामधून 1265 तर पुणे विभागामधून 1521, नाशिक विभागामधून 913 तर छत्रपती संभाजीनगर येथून 1323. अकरावी प्रवेशासाठी उपलब्ध शाळा 9200.
81 शाळा अवेलेबल असणार आहेत. शहरातील 190 पेक्षा अधिक कनिष्ठ महाविद्यालयामध्ये 55,150 जागाचा समावेश केलेला आहे. विज्ञान शाखामध्ये 27,950, कला शाखेमध्ये 7,940, वाणिज्य शाखेमध्ये 16,180, तर MCVC मध्ये 3080 अशा जागा विद्यार्थ्यांसाठी अवेलेबल राहणार आहे. 19 ते 20 प्रवेश अर्जाचा सराव, 21 ते 28 अर्ज नोंदणी, 30 मे तात्पुरती गुणवत्ता यादी, तर 3 जून अंतिम गुणवत्ता यादी, 6 जून विद्यार्थ्यांना जागेचे वाटप, अशा प्रकारची ही प्रवेश प्रक्रिया 11वीची सुरू झालेली आहे आजपासून. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. KANAK KHUSHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.